समुद्रावर आलोय आपण, मी आणि टमाट्या. आता जरा फोटो काढले. आता भारी वडापाव. आणि हे बघा शिवाजी महाराजांची मूर्ती. आणि हे बघा त्या जागेवर आपण आलोय. इकडून भारी सीन दिसतोय. सनसेट होताना पण भारी दिसणार आपल्याला. मी कोकणी Harshad आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. तर आज चाललोय वेंगुर्ल्याला. असंच बोललो फिरायला जाऊया कुठेतरी. वेंगुर्ला इथून आता निघालोय, बाईक घेऊनच चाललोय, कारण एसटीने आपल्याला जसं पाहिजे तसं फिरता येत नाही, त्यामुळे बाईक घेऊनच चाललोय. आता इथून मावशीकडून निघालो. परत मठाला पण, मठावरून मी पहिलं मठालाच गेलेलो मुंबईवरून आलो तेव्हा. आता मावशीकडे मग हा बोलला जाऊया वेंगुर्ल्याला, बोललो चला. आणि आता वेंगुर्ल्याला जाऊनच कसं काय ते. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जो नवीन असेल चला तर मग वेंगुर्ला फिरायला जाऊया. तर आता आडेली गाव आलंय बघा, आडेली गाव, याच्या पुढे मठ म्हणजे माझं गाव. हे बघा कसे बंगले आहेत बघा, एक नंबर वाटतंय. तर वेंगुर्ल्याला गेल्यावर फ्री ऑफ कॉस्ट कसं फिरायचं ते तुम्हाला सांगतो. कुठल्या चांगली म्हणजे जागा आहे फिरण्यासारखी ती सर्व सांगणार आहे तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हे बघा पेंडे घेऊन कसे चालले बघा, गवताचे पेंडे. ते दादा चाललेत. आणि कोकणात घरं भारी असतात, सगळे चिऱ्यांचीच घरं पण भारी. परत आता हा कुडाळ टिटा आलाय ना रे, कुडाळ टिटा आलाय. हे बघा इथून वेंगुर्ल्याला जातो आणि इथून कुडाळ. हे बघा हा थार घेऊन येतोय फिरायला. चला आता आपल्या माझ्या गावाला, म्हणजे गावात येऊ, मठ गाव आहे, वेळ आहे अजून.
तर मित्रांनो हे बघा आता मडगाव आलंय आणि वडापावचा स्टॉल बघा, हा स्टॉल आहे इकडे. आज काय माहिती बंद आहे, नाही चालू आहे, अजून चालू नाही केलाय. भारी वडापाव. आणि हे बघा शिवाजी महाराजांची मूर्ती, एक नंबर आहे. आता हे मडगाव आहे इकडे. तर बाजारात आलोय आता आपण. हे बघा असा वेंगुर्ल्याचा बाजार आहे. हे बघा पूर्ण बाजार, इकडे फळ मार्केट, हे बघा इथं सर्व भाजी बिजी आणि मच्छी मार्केट आहे बघा इकडे आतमध्ये. अशा प्रकारे बाजार आहे आणि बाजारातून असा रस्ता जातोय सरळ सागरेश्वरला बंदरावर. आणि आता हायडन्स प्लेस आहे एक, तिथं जाणार आहे आपण. तर बघूया पहिला हायडन, तिकडे जाऊया का इकडे जाऊया पहिला मंदिराकडे? मंदिराकडे जाऊया. तर मग मित्रांनो आता मंदिराकडे जाऊया पहिला मानसेश्वरच्या. आणि इकडे आता लेप मारायचा आपल्याला, बाजारातून आलो ना पुढे का लेप मारायचा आहे. हे बघा वरती दाबोली, शिरोडा, गोवा, मालवण, आरवली चौपाटी, मोचेमाड सरळ, सागरेश्वर चौपाटी सरळ आहे आपला बाजार. हे बघा रिक्षा वगैरे लागलेत कसे, सेम रिक्षा आहेत. आता चाललोय आपण मानसेश्वरच्या मंदिराकडे. तर हे बघा मित्रांनो वेंगुर्ला बस स्टॉप कसं भारी आहे. नंतर जाऊया आपण तिकडून येताना, पहिले मंदिरात जाऊया मानसेश्वरच्या. हे बघा बस बघा कसे थांबले आहेत, किती भारी वाटतंय निसर्ग, नारळाची झाडं, त्याच्यात बस स्टॉप.
आणि बघा इकडे अशी, आणि आता मानसीश्वरचं मंदिर येईल आता. ही अशी छोटीशी अशी वाळ सारखं बघा, वाळ आहे छोटा. आता मंदिराकडे जाऊया आपण. मित्रांनो, आता मंदिरात आलोय आपण. अगरबत्ती वगैरे दर्शन वगैरे घेऊया, दर्शन घेऊया. हा बघा टमाटे पण आहे, दर्शन घेऊया आधी, बघूया नंतर मग दाखवतो तुम्हाला परिसर मंदिराकडचा. तर आता चाललोय सागरेश्वर बीचला. आता मंदिरात जाऊन आलो. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला ना, तुम्हाला मंदिर दिसेल मानसीश्वरचं. आता बीचला चाललोय सागरेश्वरला. इकडे ए इकडे इकडेच इकडे विसरला काय? तर इकडे तुम्हाला भाड्याने रूम बिम भेटतील आणि इकडे फॉरेनर वगैरे इकडेच येतात राहायला. तर हे बघा, हे पण मंदिर आहे, देव कोठारेश्वर मंदिर. आणि हे बघा असे नेट लावलेत क्रिकेट खेळायला, बॉक्स टाईप. तर हे बघा मित्रांनो, एक नंबर बीच. ते बघा अशा होड्या बिड्या, एक नंबर वाटतंय बघायला पण भारी वाटतंय. बघा इथे नारळाची झाडं आणि असं समुद्र दगड का टाकले काय माहित. हे बघा आता डायरेक्ट इथं गाडी थांबवू आम्ही. दगड कशाला टाकले काय माहिती, काहीतरी बांधत असतील मला वाटतं.
अरे इकडे कुठे आहे? अरे हे बघा, असं इकडे भाड्याने पाहिजे असेल तर इकडे बघा असं राहण्यासाठी रिसॉर्ट वगैरे इकडे.
खेळा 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 येईल आम्ही.
हे बघा, अरे येड्या इकडे त्या साईडला इकडे रिसॉर्ट पण भेटणार. समुद्रावर आलोय आपण, मी आणि टमाट्या. आता जरा फोटो काढले, आता बघूया आता कुठे नेतोय. आता हळूहळू बीच वरूनच चालतोय, मग एक नंबर मजा येते. तुम्ही पण या वेंगुर्ल्याला, आम्ही वाट बघतोय तुमची. हे बघा ही झोपडी बघा कशी आहे, टेंट टेंट छोटा टेंट. तिकडे आता हा बघा कसं जायला तिकडे. असं दाख, हा बघा कसा कसं वाटतंय रे, मस्त.
या पुष्पा विमान वाटता मला.
तो बघा कुत्रा बघतोय बघा कसं त्याला. चल आता झोपू नको
जाऊया.
ते होडीमध्ये. तरी बघा होडी आहे, आता इकडेच ठेवले, रात्री जातील मच्छी पकडायला. तर आता हे बघा ही अशी बोट आहे, हे असे मच्छीमार घेऊन जातात. आता इथे समुद्राच्या बाजूला असे लावून ठेवले, हे रात्री जातील मला वाटतं पकडायला मासे, काय माहिती आता बघूया. चला तर मग आपण पुढे जाऊया. आता पुढे नको जाऊया, होडीच लागलेले आहेत आणि तिकडे बंदर आहे, बंदरावर जाऊया तिकडून असे आपण. आणि तिकडे तो एक स्पॉट भारी आहे, तिकडे तुम्हाला दिसत असेल हे बघा, तिकडे स्पॉट भारी आहे, तिथे तिकडे पण जाऊया आपण. चला आता परत रिटर्न जाऊया. इथे जरा फोटो काढूया होडीच्या इथे. अशा प्रकारे हा समुद्र आहे सागरेश्वरचा.
प्लेस तुम्हाला आता दाखवणार आहे आम्ही. व्हिडिओ पूर्ण शेवट बघा, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. अनसीन प्लेस दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा असं वरती, हे बघा फॉरेनर बघा. अशा प्रकारे आता आपण चढाव चढणार आहे. हा मेन रस्ता आहे इकडे मालवणला जायला आणि या साईडला वेंगुर्ल्याला जायला मेन रस्ता आहे, म्हणजे ST वगैरे इकडूनच जाते आपली. आणि आता सूर्य पण मावळत आलाय, तर आपण त्या प्लेस वरून आपण तो सूर्य मावळताना बघू. तर मित्रांनो बघा ती जागा आली आहे, तुम्हाला बोलत होतो. हे बघा बरीच पब्लिक येते इकडे सनसेटला फोटो वगैरे शूट करायला. हे बघा अशा प्रकारे इकडून सरळ रस्ता आहे, स्ट्रेट यायचं आहे. पूर्ण हा आता मातीचा रस्ता चालू झालाय. फायनली पोहोचलोय आपण. आता इकडे बाईक वगैरे लावू आपण. हे बघा ही रिक्षा आली इकडे, कोणतरी फिरायला झालंय. तर आपण आता इथं गाडी लावूया आणि तुम्हाला सीन दाखवू.
तर आता आपण इथेच थांबूया आणि बघूया इकडून शूट करूया. नाही बघा, त्या जागेवर आपण आलोय. इकडून भारी सीन दिसतोय. सनसेट होताना पण भारी दिसणार आपल्याला. हे बघा इकडे अशा प्रकारे ही जागा आहे. तुम्ही पण या, जरा थोडी 10 मिनिटं अंतरावर आहे ती. त्या रस्त्यावर, मेन रस्त्यावरून लेफ्ट मारला का, तर अशा प्रकारे ही जागा आहे. तर तुम्हाला सीन दाखवतो सिनेमॅटिक मध्ये बघा. हे बघा, असा कचरा करून ठेवला इकडे. कोण कोण येतं ना पियाला वगैरे, जे घाण करून टाकतात. हे इकडे आलात तरी असं काय पण करू नका. हे बघा, हे सगळे दारू बाटल्या बिटल्या सगळे इकडेच टाकले. कृपया असं करू नका इकडे. हा निसर्ग असले घाणेरडे धंदे करू नका इकडे. तर आता बंदरावर जाऊया आपण थोड्याच वेळात. तर हा असा सीन आहे वरून, खाली जात नाही आता कारण संध्याकाळ पण झाले. चला तर आता बंदरावर भेटूया आपण. तर हे बघा, न्यूटनला टाकले गाडी डायरेक्ट खालपर्यंत उतारच आहे. <laughs> फुल स्पीड, बिना स्टार्ट करता गाडी चालली आहे.
तर हे बघा, 5 मिनिटात खाली आलो आपण बिना स्टार्ट करता. मित्रांनो, हे बघा, आता बंदरावर चाललोय आम्ही. ते तुम्हाला अनसीन प्लेस दाखवले आम्ही. तर तुम्ही कधी वेंगुर्ल्याला आलात तर या इकडे, भारी आहे, बघण्यासारखं आहे. पावसाळ्यात पण एक नंबर दिसतोय राजा. तर आता बंदरावर चाललोय आपण. नाश्ता वगैरे केला आता. आता बंदरावर भारी आहे, बघायसारखं आहे. सीलिंग वगैरे आहे ना रे, सीलिंग वगैरे आहे. आणि आता काहीतरी नवीन बनवलंय, त्या दिवशी बघितलं मी मच्छी आणायला आलो तेव्हा. तर आता चला डायरेक्ट बघूया, फोटो वगैरे काढू. फिरण्यासारखं भरपूर आहे, दिवस पण नाही पुरणार आपल्याला.
गाडी आणू काय?
हा हा ना, पूर्ण संध्याकाळ रात्र झाली आता. वेंगुर्ला, आपला वेंगुर्ला. कोण कोण आहे इकडचे त्यांनी कमेंट करा, #वेंगुर्ला. हे बघा, #वेंगुर्ला, त्यांनी कमेंट करा. हे बघा असं. तर हे बघा मित्रांनो, अजून एक स्पॉटवर आलोय आपण. माझा चेहरा दिसत नसेल, ती लाईट येते त्याच्यामुळे. तर इथे पण तुम्ही फोटो वगैरे काढू शकता, सेल्फी वगैरे. हे बघा इकडे असं आहे, स्वच्छ वेंगुर्ला, सुंदर वेंगुर्ला. ते उलट दिसत असेल फ्रेममध्ये. तर बघूया. आणि हा लास्टचा स्पॉट असणार आहे आपला. तर ह्याच्यानंतर आपण घरी जाणार आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत.